Good morning.
हा, तू कुठं चालला आता?
शाळेत.
थंडी कशी आहे? हा, आंघोळ केला का?
<laughs>
आंघोळ केला. तुझ्या शाळेचं नाव काय?
Saint High school मुल.
हा, डब्यात का नेताय?
पराठा.
कायचा?
पालक.
तू खाते का?
पालक. ओ.
भाजी पोळी काऊन?
नाही खात. आवडत नाही.
असा का? हा, आला आला. तीन बाट बाटला भरलो आम्ही, एक झाडासाठी होते आणि दोन आमच्यासाठी होते. दोघी बाटला घेऊन इकडे झाडाकडे चाललो आता. सकाळची कोडी येऊन मस्त आहे. तुझा फोटो बी बढिया आला, क्लिक मारला, एकदम मस्त फोटो येते. इकडे आमचं झाड लावलेलं आहे, तिकडे जात आहे. इथं आम्ही वडाचं झाड लावलेलं आहे आणि त्याला एकच पान फुटलं आहे. एक पान माझ्या हातानं चुकीनं तुटला तो वरचा. आणि ह्या जंगलात आम्ही झाड लावलेलं आहे. असे पुष्कळसे झाड आम्ही दरवर्षी लावत असतो. आम्ही आमच्या जो झाड लावला वडाचा तिथं पाणी टाकला इकडे. आणि इकडे तिकडे पण आम्ही एक श्रीवली झाड लावलं होतं, पण तिथं उधळी होती. पण यावर्षी पावसाळ्यात आम्ही अजून एक वडाचं झाड लावला आहे आणि चांगला आहे. सगळे कु कुंपण असं टाकलं आहे. आणि हा एक घनदाट जंगल इकडचा आहे. तिकडे आम्ही स्व स्वच्छता अभियानासाठी पण येतो आणि मोकळं होण्यासाठी पण येतो असतो, फिरण्यासाठी. मागे रान तलाव आहे आणि इकडून वाघाची स चांगली सायटिंग होत असते. जेमतेम आम्ही आज उशिराच उठलो, आज स्वच्छता अभियानाला काही गेलो नाही. आणि उद्यापासून रोजमध्ये पाच तारखेला निसर्ग वि विकास व पर्यावरण संस्था यांचा सह सहमेलनाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. तरी आपण सगळ्यांनी यावं. त्याच्यात विविध मान्यवर येणार आहेत, खगोलशास्त्र येणार आहे आणि पर्यावरणाचे ज्यांनी काम केलं त्यांचं तिथं स स्वागत आहे आणि त्यांचा सन्मान पण करण्यात येणार आहे. आणि विविध क्षेत्रातले राजकीय असेल, सामाजिक असेल, असे सगळे मंडळी तिथे येणार आहे. आणि मोठा चांगला एक अधिवेशन असल्यासारखं एक दिवसीय पर्यावरणाचा, त्या तर आपणही नक्की तिथे या. आम्ही तर दोघं जाणार आहोत. आमचं पण तिथे आम्हाला मानपत्रिका आहे आणि आम्ही पण जाणार आहोत. सकाळी सकाळी वृक्षदिंडी आहे, वृक्षदिंडीत पण आम्ही सहभागी होणार आहोत. आणि असे कार्यक्रम झाले पाहिजे, थोडा उत्साह वाढतो, काम करण्याची प्रेरणा मिळते आणि नवीन नवीन वक्ते भेटतात, त्यांच्याकडून शिकण्याचा अनुभव येते. आम्ही आजही छोटे आहो, म्हणजे एवढा आम्ही सात आठ वर्षाकरता पर्यावरणासाठी करत आहे, पण आज आम्ही छोटे छोटेच आहो. आणि नित्यनियमाने काम जे चालू आहे त्याच्यात अजून काय बदल करता येईल त्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. आणि पाच तारखेला अजून त्यांच्याकडून काय घेता येईल आणि बदल काय करता येईल ते नक्की करू.
मी सध्या आशिषच्या दुकानात आहे. आशिष माझा क्लासमेट आहे, आम्ही सोबतच होतो आणि सगळ्यांचे व्यवसाय अलग अलग असतात. माझा बिझनेस आहे, त्याचा सगळ्या नाश्त्याचा सेंटर आहे, पण तुफान चालते. अं, सगळे आपल्या आपल्या कामात लागले आहेत. आता मी सध्या इडली खासाठी आलो आहे, म्हणजे सकाळी त्याचा स्वाद येत आहे. आणि त्याने जेव्हा पहिल्यांदा दुकान लावलं त्याची बातमी पहिल्यांदा मी लावली होती आणि खूप व्हायरल झाली होती, म्हणजे तुफान व्हायरल झाली होती. आणि म्हणजे ज्या जुन्या आठवणी आहेत, आम्ही एन सी सीत पण सोबत होतो. हा, एन सी सीत आम्ही सोबत होतो आणि कॅम्पला पण आम्ही बहुत साऱ्या दोन गेलो होतो ना आपण कॅम्प, एन सी सीच्या दोन कॅम्पला पण आम्ही सोबत होतो. म्हणजे अशा पद्धतीच्या ज्या सगळ्या ज्या जुन्या आठवणी आहे आणि त्याचा सेटअप आपल्या पेट्रोल पंपच्या जवळ लागतो, बस स्टॉपच्या.
बोला.
तर कधी आपण या
डोसा नाही, सांबार वडा.
आता ऑफिसला आलो आहे, दुकानात आलो. इकडे वॉशिंग सेंटर आपला आणि आता आपण नवीन दुकान चालू करणार आहे इकडे. अ, त्याची लगभग हा नवीन सेट आत्ताच बांधला दिवाळीच्या लगभगमध्ये आणि हळूहळू करत आहे, कारण की खूप मोठा बजेट होऊन गेला, छोटा करता करता बहुत मोठा होऊन गेला आणि हळूहळू हळू तो काम करत आहे इकडे. Washing centre, two wheeler spare पार्टचा पण आपण चालू करणार आहे एक साईड बिझनेस. बाकी गाड्याचा तर आपलं चालू राहतेच, म्हणजे बिझनेस करत राहावं लागतं, नवीन नवीन आयडियाज येते ते चालू ठेवलं पाहिजे. आणि सगळा सामान इतरा वितरा पडून आहे. आज सेटर लावायचा, आज येणारा सेटर लावणारा थोड्या वेळानंतर. आज भरपूर थंडी होती तर आज आम्ही स्वच्छता अभियानाला गेलोच नाही, थोडं फिरून आलो. आणि आता काही वेळानंतर सेटर लावू. म्हणजे एक एक काम टप्पा टप्पा पार करत करत अशी सगळी लाईन फिटिंग आहे अजून, मग सामान भरणे आहे, रॅक बनवणे आहे, असं काम आपल्याला करायचं आहे. सेटर एक लागला आहे, अजून दोन सेटर इकडे लावायचे आहे आणि खूप मेहनत लागते लावण्यासाठी, काही मजाक नाही. एवढा उचलून तार नवीन आणले सगळे आणि लावून सगळं आता क्लिअर झालेलं आहे की एक स्टेप अजून सेटर दोन सेटर लावायचे आहे. आणि आता थोडा रोनक आली दुकानाला, थोडा थोडा करता करता आता. आणि इकडे पण मुरुम आणून टाकला, थोडासा प्लेन जागा झाली आहे थोडीशी. आणि हळूहळू आता मागं पण सामान भरायचं आहे, तिकडे रॅक रूक रॅका लावायचे आहे. आणि हळूहळू आता पेंटिंग बाकी आहे आता. आणि एक सेटर लागला बा, मस्त आहे ना, मोठा आहे, बहुतच मोठा आहे. आणि बाकी सामान तर पडून आहे इकडं तिकडं.
आता हे पण लावायचं इकडचं तिकडं मारून सगळं हा क्लिअर करायचा आहे. मी आता चाललो एम I D सीत कंपनीत गाडी घेऊन साहेब लोकांना आणण्यासाठी. म्हणजे दिवसभर सगळं कामं बघायला लागते, सगळे स सगळ्यांसोबत बोलायला लागतं आणि आता त्यांना आणतो. खूप मोठी कंपनी आहे तिथं आणि सगळं पाहायला भेटतं, पॉवर प्लॅन्ट, स्टील प्लॅन्ट, अनुभव येतो चांगला. आणि नवीन नवीन क्षेत्रातले काम करणारे जे आहेत ते पण आपल्याला ओळखतात, ओळखी होते, अनुभव येते. पॉवर प्लांट चांगलं जवळून बघता आलं, फक्त आता टर्बाईन बघण्याचं बाकी राहिलं आहे. आणि इथेनॉल प्लांट जो बनत आहे तिथं आपली गाडी चालते. आता मी सरांना आणण्यासाठी चाललो आहे तिकडे. जेमतेम मी आता एम I D सीच्या रस्त्याला लागलो इकडे. एम I D C आहे आपली आणि छोटे छोटे चिमणे आपल्याला दिसत असतील. आणि इथून सिमेंट रस्त्याचं काम सध्या चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे आता इकडे. मुलची एक एम I D C, एक चांगली एम I D C आहे. जेमतेम आता तीन कंपन्या चालू आहे, Raju steel, Veda energy, Krishna Ferro आणि अजून आता एक माननीय आमदार विजूभाऊ वडेट्टीवार यांची पण एक कंपनी तिकडे चालू होत आहे, इथेनॉल प्लांट. मोठा प्लांट आहे आणि म्हणजे जिल्ह्यातील तालुक्यातील युवकांना रोजगार नक्की भेटेल. आणि बाकी पण यांचं भूमिपूजन कुठे कुठे झालेलं आहे, हेरिंग्स झालेले आहेत. म्हणजे जेवढ्या लवकर उद्योग येतील तेवढ्या आमच्या युवकांना रोजगार भेटेल. रोजगार करणारे पाहिजे. म्हणजे पुष्कळदा बेरोजगारीचा प्रश्न समोर येतो की रोजगार नाही, रोजगार आहे पण काम करणारे युवा बरोबर नाही. म्हणजे कंपनीत गेल्यावर काळे कपडे होतात, कोळशात काम करावं लागतं, ह्या सगळ्या प्रश्न उद्भवतात. पण असं काही नाही, काम केलं तर सगळं अनुभवता येतं. आणि आम्ही इथूनच करत करत असं थोडं झालं आमचं सगळं बरं आणि चालत आहे. आम्ही पण पहिले कोळशात काम करत होतो, ट्रॅक्टर चालवली आणि हळूहळू हळू करता आम्ही एक एक पाऊल पाऊल टाकत टाकत आज चालू आहे उद्योजक बनण्याचं स्वप्न. तसं करत जावं लागतं. युवा आजकाल म्हणतात का आम्हाला कोळसा नको, फक्त ऑफिशियल जॉब येते. इंजिनियर झाला तर कोळशात काम करावं लागतं, त्या फील्डमध्ये जावं लागतं, अंदर काम करावं लागतं. अशा पद्धतीने आम्ही काम करत करत मोठे झालो. आता इथून बनणार आहे, काम अर्ध झालेलं आहे.
कायशे या कंपनीने हे काम घेतलेलं आहे, ते सगळं त्यांचं आहे. आणि हा आपला शॉर्टकट इकडून जाण्याचा, इथून आता आपण जाऊ इकडे त्या नवीन कंपनीत. मोठी इथेनॉल प्लांट आहे हा, खूप मोठा प्लांट आहे आणि एक रोजगार भेटेल मूल तालुक्यातील युवकांना. इकडे रस्त्याचं काम चालू आहे फास्टमध्ये, कारण की या पावसाळ्यात खूप त्रास झाला होता. ते अशी पोकलँड घेण्याची इच्छा आहे, चांगला उद्योग झाला तर नक्कीच होईलच. आता गेट जवळ पोहोचलो आहे. जेमतेम आपण प्लांटमध्ये जात आहे आता आणि हा बाहेरचा भाग आहे, बाकी मशिनरी इकडे आहेतच. जो स्पॉट आहे हा आहे, इथे सगळं फिल्टर लागलेले आहेत मोठे मोठे आणि याच्यातूनच सगळं फिल्टर होत असतं. आणि इकडे आता पॉवर प्लांटकडे आपण जात आहे, इकडे सर थांबले आहेत तिकडे. हा पॉवर प्लांट आहे, पॉवर प्लांट आहे हा. इकडे बाकी काम चालू आहे थोडं थोडं थोडं. पोहोचलो आता, यांना घेऊन मग निघणार आता घराकडे, जेवण बिवण करून आपण अजून त्यांना सोडावं लागतं रिटर्न. हा मेन पॉईंट आहे, इथून <clears throat> ethanol भरला जाईल आणि इथे सगळं स्टोरेज होईल, कच्चा आणि पक्कावाला सगळं टँक आहे. हे गोडाऊन आहे, इथे सगळा माल स्टोअर होईल, तांदूळ, गहू, मका आणि तो सप्लाय होईल तिकडे जाईल. याच्यात सगळं क्रूड ऑइल असेल, इथेनॉल असेल, असं सगळं हे पाईपलाईन आणि पूर्ण सुरक्षित आहे. पाईपलाईन आपल्याला आता दिसत आहे. बाहेर जायचा रस्ता आहे. कशा पद्धतीने सगळे इथे टँक्स आहेत, सगळ्या मशिनरी आहेत. आता गेट समोर आहे, आता गेटच्या बाहेर आपण निघू, तिथे गाडीची पाहणी होईल. ते आता गेटच्या बाहेर निघून आता चाललो मुलला परत. <clears throat> कधीतरी स्वप्नात आपण पण असं मालक झालं पाहिजे, असं आपण प्रत्येक जण स्वप्न ठेवतोच. <clears throat> म्हणजे आता बघून राहिलं तर समोर आशा राहील की आपण जीवनात एक चांगला उद्योजक, एक कंपनीचा मालक आपण बनू शकतो. कंपनी टाकणं पण सोपं नाही. <clears throat> कंपनी टाकण्यासाठी शंभर करोडचे दोनशे करोड असा त्याचा बजेट असतो, त्याच्यात ते सगळा होतच असतात. पण होते एक एक पाऊल टाकलं, मनात ध्येय राहिलं तर सगळ्या गोष्टी पूर्ण होताना आपल्याला दिसते. आणि मूल तालुक्यातील <clears throat> सावली तालुक्यातील युवकांना चांगला रोजगाराचा संधी उपलब्ध आपल्याकडे काही महिन्यात होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या मूलच्या एम I D सीत असे मोठे मोठे प्लांट अजून चार पाच येणार आहे. हेरिंग बिरिंग झाले आहेत, पण आता त्यांचा मुहूर्त कधी आणि डॉक्युमेंट्स बाकी असतील, त्याच्यामुळे ते कामाला सुरुवात झाली नाही. पण लवकरात लवकर सुरजागडचा जो माल आहे तो आपल्या मूलला पक्का होणार आहे. यासाठी मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्याकडे येत आहे आणि मूल सिटी पण एक चांगली सिटी होईलच. थोडा प्रॉब्लेम होतो प्रदूषणाचा, पण एकदा रोजगार आपल्याला पाहिजे. रोजगार आल्यानंतर काम भेटेल आणि सगळ्यांचे पोटं चांगले भरतील, आपण इकडे तिकडे जाणार नाही. अशा पद्धतीने आपल्या मूलच्या एम I D सीत सगळ्यांना काम मिळणार आहे.
गौरी नारायणे नमोस्तुते, नारायणे नमोस्तुते. गुरुर् ब्रह्मा.
तरी पण यशोदा, मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे.
म्हणजे माझ्यावर विश्वास नाही का?
मी दोघं नाटक पाहिले, दंडार पाहिले आलो, पण पुरी दंडारच होती अलग, पुरा थंडीत आलो. तिकडे बी नाटक आहे, पण मजा आली थोडीशी पाहून गाणं बिना. तुला कसा वाटला? पुरी दंडारच होती, पण गाणे बिणे बढिया होते, एकदम जबरदस्त. नाटक पाहायला जाऊन का?
चल.
तीस रुपयेवाला रात्रभर पाहू.
चल.
<laughs> तीस रुपयाचा नाटक आहे तिकडं भाऊ, पण नाही पाहत आम्ही. आता जाऊन झोपतो बढिया, सकाळी उठा लागते अजून.